थांबा साईडला. हालू नको नुसता कॅमेरा, बरोबर येणार नाही व्हिडिओ. परत दिसते ना व्यवस्थित?
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Ajay zipru bhoir YouTube Marathi चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कौल गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि त्याच्याखाली इस्तो देखील चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कौल पूर्णपणे गरम झाला आहे. आता त्याच्यावर आपण चिकन कौल फ्राय करायला सुरुवात करणार आहोत. तर आता चिकन घेऊन आलोय मी. आता पहिले आपण त्याच्यात तेल टाकून घेऊ. आधी तेल टाकून झाल्यावर नंतर आपण चिकन फ्राय करायला सुरुवात करणार आहोत. धूर जाम लागतं, ते जरा साईडला उभं राहून तेल टाकायला लागेल. तुम्ही पण असाच टाका तेल Chiken party करायला घेतल्यावर. तेल टाकून झाल्यावर त्याला आपण चमच्याखाली पूर्णपणे कौलावर पसरवू, जेणेकरून आपण त्याला चिकन फ्राय करायला घेतला का ते चिकन चिटकला नाही पाहिजे कौलाला, नाही तर राहायला चिटकून त्यालाच ना व्हायची पार्टी. पसरवून झाला का लगेच एक एक पीस टाकून घेऊ. तर आता पीस टाका घेऊया आपण. यो टाकला एक पीस, नको सगळं एकदा टाकून घेऊ, एकदा पण नाही अर्धा ठेवू नंतर त्याला फ्राय करायला. सगळा एकदा फ्राय करायला गेला तर सगळा पेटून राहायचा. तेल उडते हो अंगावर, आस्ते आस्ते टाका. अर्धा ठेवतो नंतर त्याला. चल टाकतो, चल अजून एक पीस, एक दोन तीन पीस टाकतो अजून मध्ये मध्ये. तेल राहिला ते आपण टाकून घ्यायला लागेल त्याच्यात. हे बघा थोडासा तेल राहिला होता, जास्त तेल टाकला होता ना चिकनमध्ये, टाकून घ्यायला लागेल, नाही तर फुकटच जाईल त्यानंतर झाल्यावर सगळा. बघा कसा चिकन लागलाय फ्राय व्हायला, पूर्ण तेल गरम झालंय आता. चिटकावा नाही म्हणून त्या पलटी मारून घेतो, तर राहायला कवलाचा कौला चिटकून. एक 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 पलटी मारायला लागेल सगळं. तर कौल चिकन फ्राय व्हायचा तसाच कौला चिटकूनच. धूर जाम लागतो, तो करायला लागेल त्याच्या खाली. बघा मित्रांनो कसा चिकन फ्राय व्हायला लागलाय कौलावर, कडक दिसतंय का? एक नंबर दिसतंय.
चिकन फ्राय झाल्यावर खायला पण खतरनाक लागेल. पहिल्यांदाच करायला घेतला आहे कौल चिकन फ्राय. बघू तर खरा कशी टेस्ट आहे कौल चिकन फ्रायची. बघा मित्रांनो कसा दिसतंय कौल चिकन फ्राय, एकदम झणझणीत कडक, सगळ्या तोंडाला पाणी सुटलं असं दिसतंय. बघा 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 कौल चिकन फ्राय बघता का? बघा बघा, सुटला का तोंडाला पाणी तुमचे कौल चिकन फ्राय बघून? भुरा फोक दिसते तर सांगाल, मसाला टाकला नाही जास्त, बारीक पोरांना खायचा आहे ना त्या आमची बायला ना मुन्नूला.
दुकानात आलाय ना?
आता आलाय तयार होत त्या, नुसतं जरा करायला लागेल त्याच्याखाली.
नाही.
कलर चेंज झाला चिकनचा आता. एक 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 पलटी मारून घेऊ दे परत, पूर्ण शिजला पाहिजे. झालाय त्याचा गोल्डन कलरचा, गोल्डन कलर लगेच लाल कलर झाला तो. नुसतं पण जरा चालू आहे ना आता, गोल्डन होणार नाही तर लाल होणार नाही लगेच. तर कौलाचा कलर लागला काय माहित त्याला, मला तर असं वाटतं का कौलाचाच कलर लागलाय त्याला. कौल चिकन फ्राय तर आता सांगतात कौल चिकन फ्राय. नुसतं आता इथंच आली. चिकन पण झालाय का काय तयार झालाय काय तयार? आता थोड्या वेळात काढायला लागेल कौल चिकन फ्राय. थोडं आता आपण त्याला काढून घेतो थोडा. आता झालायच त्याचा, काढायच लागेल त्या ताटलीमध्ये. एक पण नाही,
एक एक काढा नाही तर पडल.
थाळी बिली पडायची पाली. कौल चिकन फ्राय.
तू सगळा आमची.
ही आमची बाय, आमचा मन्नू, नाही मी कौल चिकन फ्राय करतो.
हा आमचा मुन्नू. हा आमचा Ajay.
मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, नुसता बटन दाबायचं आहे फक्त बस. थोडा सपोर्ट करा आपल्या भावाला.
तोंड तर दाखवा इकडं. बघला बघला, कुठे आहे बघला? झाला हिचा गाणं चालू.
तर मित्रांनो कसे वाटले व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचं मनापासून आभार. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. तर आता चिकन पूर्णपणे फ्राय झालेलं आहे. आता घरात जाऊन लगेच सपणार आहे त्या घरी गेल्या कुठे. पोरा काय तावूनच येत आमची.